कृषी विभाग महाराष्ट्र शासन व स्वर्गीय सुशीलादेवी आनंदराव आबिटकर ॲग्रीकल्चर फाउंडेशन यांच्या वतीनं रानभाजी महोत्सव व ऊस पीक स्पर्धा बक्षीस वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष राधानगरी विधानसभा आमदार प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. या कार्यक्रमाला 500 पेक्षा जास्त महिलांनी सहभाग घेतला होता. तसेच या कार्यक्रमाला असंख्य रानभाज्यांचे स्टॉल मांडले होते. रोजच्या जीवनात रानभाज्यांचे किती महत्त्व आहे, लोकांना फास्ट फूडचे लागलेले व्यसन, यामुळे होणारे आजार याबद्दल आमदार प्रकाशराव आबिटकर यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी ऊस पीक स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाला तरुण महिलांसोबत वृद्ध महिलांनी देखील सहभाग नोंदवला होता. या कार्यक्रमाचा आढावा घेतला आहे न्यूजशाही न्यूजचे उपसंपादक स्वप्नील कांबळे यांनी.
नमस्कार, मी आता सध्या आता उभा आहे ते महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्यामार्फत घेण्यात आलेला रानभाजी मेळावा. सध्या आपल्याबरोबर आहे ते फराळे गावचे शेती सेवक. तरी आता त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांनी आणलेल्या ज्या रानभाज्या आहेत त्याच्याविषयी ते काय माहिती सांगतायत ते आपण आता जाणून घेऊया.
मी प्रकाश भवन वंजारे, राहणार फराळे. मी रानभाजी म्हणून टिटवीच्या शेंगा आम्ही आणलेल्या आहेत. त्या टिटवीच्या शेंगाचे एक वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला. या टिटवीच्या शेंगामुळं जे त्याची भाजी केल्यामुळं ती भाजी जर आपण खाल्ली तर आपले शरीरामधले पित्त कमी होतं आहे. हे एक चांगलं वैशिष्ट्य आहे. ही भाजी करताना याचे बारीक बारीक पीस करायचे आणि यातला आतला पांढरा जो गर्भ आहे तो बाहेर काढायचा आणि ती राहिलेले जे पीस आहेत ते उकडून घ्यायचे आणि आपल्या चवीनुसार आवडीनुसार आपण फ्राय करू शकताय. जशी कारल्याची भाजी करतो तशी करू शकताय किंवा उकडून आपण आवडीनुसार तुम्ही भाजी करू शकता.
मी आपला ही कोणती भाजी आहे आता सध्या?
ही रानकेळ आहे म्हणजे या रानकेळीचे एक वैशिष्ट्य सांगतो. रानकेळीची रानातच मिळू शकते. ही आधी आपल्याकडं रेग्युलर केळीसारखी मिळू शकत नाही, ती रानातच मिळू शकते. आणि त्या रानकेळीचे एक वैशिष्ट्य, त्या रानकेळीची आम्हाला जेवणासाठी पानाचा तरी उपयोग होतोच, पानाचा उपयोग होतो अधिक. ह्या दाखवतो बघा, ही आहे ती रानकेळी पहिली फुलं असतात, या फुलापासून भाजी करू शकतो आणि नंतर हळूहळू त्याची केळी तयार होतात आणि केळीची सुद्धा नंतर भाजी करू शकताय.
कोंड्याच्या भाजीचा उपयोग चांगल्या प्रकारे होऊ शकतो, म्हणजे आपल्या शरीराला चांगला असते ते रक्तवाढी ते विक्रीसाठी आम्ही आणले. आता आम्ही इथं कधी जाईत नाही, आमच्या घरात आम्ही आणि आणून खातो.
म्हणजे दैनंदिन वापरामध्ये तुम्ही या भाज्या आणून तुम्ही स्वतः खाता?
खातो.
काय उपयोग आहे की या भाजी?
रक्तवाढी.
नाव कसं तुमचं?
पार्वती दत्तात्रय गिरी, फराळे. भाजी मी आणली आहे, भांगरीची भाजी आणली, नाचण्याची भाकरी आणली. ती पहिल्यापासून आम्ही 40 वर्ष झाली आता खातोय आणि आम्ही ठणठणीत आहे. रोगराई आम्हाला काही सुद्धा नाही. रक्तवाढीची भाजी आहे ही, नाचण्याची भाकरी आहे, ही बिगर केमिकलची भाजी आहे. औषध पाणी काही घाललेलं येत नाही आणि आम्ही अजून पत्र ठणठणीत आहे.
रक्तवाढीची.
पूर्वीची माणसं म्हणलं एवढी का मजबूत होती?
पावसाळ्यात येत्यात, मग ती पावसाळ्यातनं कुठून नेलं की रानभाजी डाळ घालून चांगली होती, मग ती खायची. हे आता कनी बाजारच्या भाज्याचं कसं औषध मारून औषध मारून ते कुजतंय लवकर, ही तसं हे कुजत नाही काय. आणि आता ही पहिली भाजी आम्ही हेच खायत होतो, नालाची भाजी, मोरशेंड्याची भाजी, पात्रीची भाजी अशी खायचो.
म्हणजे औषध फवारणी वगैरे पूर्वीच्या काळी ज्या काही वयोवृद्ध जी माणसं होती, म्हणजे जी लोकं होती ती म्हणजे औषधांची फवारणी न केलेली खाऊन त्यांचं जीवनमान चांगलं होतं, म्हणजे त्यांची तब्येत चांगली होती.
नाही नाही नाही. भाज्या खाऊन हा
आता जे औषधाचे जे पदार्थ ज्या ज्या काही वस्तू आहेत त्या खाल्यामुळे लोकांचं जीवनमान कमी झालेलं आहे काय?
कमी झालेलं आहे.
मग तुम्ही काय सांगू शकाल लोकांना की ह्या फवारणी
ही असली भाजी खावा, बिना औषधाची भाजी खावा असं सांगणार.
सांग.
एक कुरडूची भाजी, ह्या भाजीतून आपल्याला मूतखडा, रक्तदाब व मूळव्याध ह्या आजारांवर मात करते ही भाजी, कुरडूची भाजी.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव गीता विजय शेडगे. आमच्या बचत गटाचं नाव आहे आधार स्वयंसहायता समूह. आज इथं मेळावा घेतलेला आहे रानभाज्यांचा. तर रानभाज्यांचं महत्त्व असं आहे की आता ही सध्या हल्ली फॅशन झालेली आहे की हॉटेलला जाण्याची. हॉटेलला गेल्यामुळे हॉटेलमध्ये जे केमिकलयुक्त जे पदार्थ आपण खातोय त्याच्यामुळं आपल्या शरीरामध्ये घातक पदार्थ जास्त जाऊन त्याचा आपल्या शरीरावरती भरपूर परिणाम होतोय. त्याच्यामुळं आम्ही त्या ज्या रानभाज्या आणलेल्या आहेत आणि ह्या रानभाज्या जास्त करून आपल्याला पावसाळ्यामध्येच खायला मिळतात. त्यामुळं रानभाज्यांचा जास्त करून आपण आपल्या शरीरासाठी जास्त उपयोग करून घेतलेला चांगला आहे.
या कार्यक्रमाला कृषी विभागीय कोल्हापूर विभागाचे उमेश पाटील, जिल्हा अधीक्षक अजय कुलकर्णी, संशोधन संचालक अशोक कुमार पिसाळ, जिल्हा नोडल अधिकारी प्रवीण आपटे, अशोकराव फराकटे, आत्मा संचालक रक्षा शिंदे, अरुण भिंगारदेवे, जयवंत जगताप, आनंदा शिंदे यांच्यासह शेतकरी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
अंतर्गत रानभाजी मेळावा महोत्सवामध्ये आज आपल्या सोबत आहेत राधानगरी बुधवडीचे आमदार प्रकाशजी आबिटकर. त्यांना या महोत्सवामध्ये कोणत्या प्रकारे कशा प्रकारे जास्तीत जास्त महिलांचा सहभाग झाला हे त्यांच्याकडून आता आपण जाणून घेऊया.
राधानगरी कृषी विभागाच्या वतीनं आज या ठिकाणी नरतवडे या गावामध्ये हा रानभाजी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. खरं म्हणजे रानभाजी महोत्सवाचा हा एक वेगळा प्रयोग आहे, लोकांच्यासाठी उत्सुकतेचा आणखीन वेगळा किंवा हे नेमकं काय आहे याचीसुद्धा कल्पना अनेक लोकांना असणार नाही. <clears throat> परंतु या राधानगरी तालुक्यामध्ये दुर्मिळ होत चाललेल्या रानभाज्या की ज्या भाज्यांचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं आरोग्यपूर्ण, पौष्टिक आणि सात्विक असं महत्त्व आहे, ज्यांची गरज ही औषधी वनस्पतींच्या पेक्षाही महत्त्वाची आहे. परंतु दुर्दैवानं फास्टफूडच्या जमान्यामध्ये 5 स्टार हॉटेलच्या अट्रॅक्शनमध्ये या सगळ्या रानभाज्यांपासून आमची नवीन पिढी बाजूला चालते.
त्यामुळं कृषी विभागानं हा एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं आत्माच्या वतीनं हा कार्यक्रम घेतला आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं उदंड प्रतिसाद आमच्या सगळ्या महिला भगिनींचा मिळाला. विशेषतः जंगलचा रानमेवा आज सगळ्या लोकांना, हजारो लोकांना चाखता आला. अतिशय चांगल्या पद्धतीच्या रानभाज्या की ज्या रानभाज्यांची माहितीसुद्धा अलीकडच्या पिढीला नाही, अशा सगळ्या रानभाज्या आज लोकांसमोर या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं मांडल्या गेल्या.